हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथे मी सुकट घेतले आहे आणि आज आपल्याला झणझणीत सुकटीची चटणी कशी बनवायची ते पाहायचे आहे. तर सुकट स्वच्छ निवडून घ्यायची, त्यामध्ये बारीक खडे देखील असतात, त्यामुळे सुकट स्वच्छ निवडून घ्यायचे आहे. आता या सुकटीला आपल्याला कढईमध्ये भाजून घ्यायचं आहे. तर 1 मिनिटभर आपल्याला ही सुकट भाजून घ्यायची. इथं गॅसवरती मी कढई ठेवली आहे, यामध्ये आपल्याला ही सुकट घालायची आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि 1 मिनिट आपल्याला ही सुकट भाजून घ्यायची, जेणेकरून सुकटीला जो उग्रवास असतो तो निघून जातो. तर पाहू शकता इथे मी सुकट 1 मिनिटभर भाजून घेतले आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि ही सुकट एका प्लेटमध्ये काढून घेऊया. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर आता ही सुकट मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि ज्या कढईमध्ये आपण सुकट भाजली त्याच कढईमध्ये आपल्याला ही चटणी करायची आहे. तर गॅसवरती कढई ठेवून पुन्हा यावरती आपल्याला एक पळी तेल घालायचं आहे. तेल गरम झालं का इथे मी 4 ते 5 पाकळ्या लसणाच्या ठेचून घेतल्या आहेत, त्या देखील यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. आता लसूण गोल्डन झाला की यामध्ये आपल्याला भरपूर अशी हिरवी मिरची कट करून घेतली ती घालून घ्यायची आहे. हिरवी मिरची घातल्यानंतर यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा मी बारीक कट करून घेतला आहे, तो देखील घालून घ्यायचा आहे. सुकटीला कांदा भरपूर घातला की सुकटीची चव आणखीन वाढते. आता कांदा आपण 1 मिनिटभर परतून घेऊया. कांदा परततोय तोपर्यंत इथे मी सुकट पाण्यामध्ये भिजत ठेवले आहे. तर पाहू शकता इथे मी कांदा 1 मिनिटभर परतून घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे. मसाल्यामधला जो चमचा असतो छोटा तो आपण यामध्ये अर्धा चमचा हळद घालणार आहोत. हळद घातल्यानंतर पुन्हा हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला जी सुकट आपण भिजत घातली होती ती यामध्ये घालून घ्यायची आहे. सुकट नेहमी घालताना वरच्यावर आपण पाण्यामध्ये घातल्यावर ती वरच्यावर काढून घ्यायची, म्हणजे जी काही रेती माती असते ती खाली राहते आणि सर्व पाणी निथळून आपल्याला सुकट कढईमध्ये घालून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने एकदा नक्कीच सुकटीची चटणी करून पहा, अगदी झटपट होते आणि अगदी सोपी पद्धत आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. आता आपल्याला यावरती झाकण ठेवून 1 ते 2 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता मी 1 ते 2 मिनटं वाफ काढून घेतली आहे. आता झाकण काढून ही सुकट आपल्याला मिक्स करून घेऊया.
तर सुकटीला शिजायला फार वेळ लागत नाही, अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये ही सुकट शिजून जाते. आता आपण गॅस बंद करूया. तर पाहू शकता आपली चटणी झाली आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि चॅनलवर नवीन असेल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहता हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.